मध्ये असे चारचं आत्ता काम चालू आहे. वॉटर पार्कचं सुरू होणार आहे आणि इकडल्या दो, दोन टाक्या, हे तीन टाक्या त्यानंतर सुरू होणार आहे. एक टाकी आता बांधून झालेली आहे. आठ ते नऊ टाक्या आपण या ठिकाणी बांधतोय. अत्यंत चांगला पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा आपण प्रयत्न करतोय. परंतु येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण संपूर्ण गावाच्या परिसरामध्ये पाण्याचं प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्याला फक्त प्रश्न आहे की हा भाग चढावर आहे आणि तिकडलं पाणी वरती चढत नसल्यामुळं ह्या टाक्यांशिवाय आपल्याला जरा थोडी अडचण आहे, तरी आपण प्रयत्न करतो की ह्याच्या जे मेन रोडला आपण लाईन टाकली त्यातून जेवढं चढेल तेवढं पाणी ह्या सोसायट्यांच्यामध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो एक प्रश्न आहे. आणि बाकीच्या भागामध्ये येणाऱ्या थोड्याच दिवसामध्ये आणि आपल्या ह्या ज्या टाक्या आहेत चार, ह्या साधारणतः फेब्रुवारी महिन्यापर्यंत पूर्ण होणार आहेत. तसं आम्ही लिहून घेतलं आहे, परवा बी त्याच्यावर चर्चा झाली. आणि येत्या सात तारखेला ही कामं फास्ट व्हावीत आणि आपले रस्ते मुख्य रस्ते असतील किंवा पाण्याचे मुख्य प्रश्न असतील की आपल्याला पाणी वाढून दिलं पाहिजे. आपण काय पुण्यासारखं सहा तास आठ तास पाणी मागत नाही शहरासारखं. तर शहरात तुम्ही सहा तास द्या, पण आम्हाला एक अडीच तीन तासच पाणी द्या, पण ते प्रेशरने द्या, एवढीच आमची मागणी आहे. आणि ती मागणी महानगरपालिकेने पूर्ण करावा. त्यासाठी येणाऱ्या सात तारखेला जो मोर्चा आहे त्यासाठी आपण सर्वांनी एक दिवस सुट्टी काढा आणि तो सोमवार असल्यामुळे सुट्टी काढा, एक दिवस या, ते तुमच्यासाठी यायचे माझ्यासाठी नाही, हे सर्वांनी लक्षात ठेवा. त्या दिवशी आपल्या चाळीस घरातले चाळीस म्हणजे गाड्या आल्या पाहिजे. तिथं कोर्टाच्या आसपास तिकडे लावा, पायी पायी या, नऊ वाजताच आपल्याला पोहोचवा. जसं आपण कामाला जातो तसं एक दिवस सगळ्यांनी यायचे आणि ते आपलं आंदोलन ह्याच्यासाठी करायचे. म्हणजे आपल्याला काय आंदोलन करावं, त्यांच्याकडून लेखी घ्यायचं की आम्हाला तुम्ही पाणी द्याल, म्हणजे दोन तास अडीच तास पाणी आम्हाला या मतदारसंघाला या मतदारसंघाला पूर्ण रोज द्याल, एवढीच हमी लिहून द्या. ज्या ज्या ठिकाणी पाणी आहे त्या ठिकाणी अडीच तास, जिथं आता समजा टाकी नाही झाली काय अडचण आहे ते आम्ही समजून घेऊ, पण जिथं पाणी देता तिथं अडीच तास पाणी आम्हाला पूर्ण द्या आणि आमचे मुख्य रस्ते पहिले करून द्या. मुख्य रस्ते म्हणजे आता डी वाय पाटील रोड, हे जे काही रस्ते आहेत किंवा वाघोली ते धानोरी जकात नाका हा एक रस्ता मुख्य आहे. बस स्टॉपचा चौक तिकडं मनपा हद्दीपर्यंत, म्हणजे इकडं स्मा स्मारक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं निरगुडी रोडला, नाही नाही वडगाव शिंदे रोडला, हे एक निरगुडी रोडचं आपण काम करतोय, पुढं पी एम आर डी करणार आहे आणि आता आपण इथं हद्दीपर्यंत करतोय, तर ते काम पी डब्ल्यू डी आता करते, कॉन्क्रीट रोडचं काम चालू आहे.
वडगाव निरगुडे रोड,
आणि असे हे रस्ते आपण मुख्य घ्यायला त्यांना सांगितलेले आहेत. आणि बाकीचे स्मा पाटलांनी सांगितलं स्मशानभूमीत आपण दोन कामं करतोय. तिथं वॉचमॅन क्वार्टर बांधतो की तिथं कुणी नसतं, ते ओ ओसाड पडलेलं असतं. मी परवा रात्री चाललो होतो बारा वाजता, त्यावेळेस ते दरवाजा उघडा, मी म्हणलं आतमध्ये काय डोकावलं तो काही नाही होतं, पण तो असं प चित्र बरोबर नाही आहे.
आणि म्हणून ते चित्र आपल्याला बदलायचं तर दोन स्मशानभूम्या सध्या यावर्षी आपण घेतल्यात, पुढच्या वर्षी दोन स्मशानभूम्या घेणार आहोत. या वर्षीच्या दोन्ही स्मशानभूम्या अद्ययावत करण्यासाठी त्या ठिकाणी मग वॉचमॅन क्वार्टर असेल, पाण्याचं संपवेल असेल, वर टाक्या असेल, तिथं लाईटची व्यवस्था असेल, तिथं सर्व सुविधायुक्त आणि तिथं वॉचमॅन असला म्हणजे ते सर्व स्वच्छ राहील. त्याला गेट बीट सर्व करून या दोन स्मशानभूमी आपण अद्ययावत करतोय. आणि म्हणून अशी सर्वच कामं आपण करणार आहोत. ज्या ज्या गल्ली गल्लीमध्ये पाणी, ड्रेनेज, पाणी, ड्रेनेज आणि लाईट सध्या पूर्ण करणार आहोत. संपूर्ण गावाच्या परिसरामध्ये ह्या दोन तीन गोष्टी आपल्याला येणाऱ्या दोन महिन्यामध्येच माझं पूर्ण करण्याचं धोरण आहे, तर ते होईल ह्या दोन तीन महिन्यामध्ये. आणि त्यानंतर आपण रस्त्याचं काम हातीमध्ये घेणार आहोत. तर काही रस्ते आपल्याकडं पी डब्ल्यू डीचे आहेत ते पूर्ण करणार, परंतु गल्ल्या गल्ल्यातले सुद्धा रस्ते आपण कॉन्क्रीट करून घेण्याच्या मागं आहोत. त्याचा बी आपल्याला आयुक्तांना जरा थोडासा थोडासा जोर लावायचा आहे आणि तीही कामं करून घ्यायची आहेत. परंतु या ठिकाणी आपल्या सर्वांची साथ हवी आहे, तर आपण सर्वजण साथ द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. साहेबांना सांगितल्याप्रमाणे पंधरा दिवसामध्ये हे काम पूर्ण करून आपल्याला इथं ट्रान्सफॉर्मर असून दिवाळीला लाईट लागलीच पाहिजे अशी मी साहेबांच्याकडून हमी घेतोय. तुम्ही सर्वांनी यावर लक्ष द्या आणि सात तारखेच्या मोर्चाला सकाळी नऊ ते सव्वा नऊ पर्यंत महानगरपालिकेवर पोहोचा एवढीच विनंती करतो. आणि तिथं आपण आपण काय करणार आहे माहिती आहे का, ग्रुप ग्रुपचे कॅमेऱ्यात घेणार आहोत की कोणता ग्रुप आला होता, कोण नाही आलं. आणि मग त्यांना नंतर प्रश्न मला विचारणारच आहेत, कारण पाच वर्ष तर आता मीच आमदार आहे, बदलू शकत नाही. त्यामुळे मग मी पाच वर्षात विचारणार आहे, बाबा याच्यात तू आहे का, तू नाही आहे, तू आलाच नव्हता, मग तुला सांगितलं होतं. तर आम्ही सगळ्यांना मेसेज देणार आहे की त्या दिवशी तुमच्यासाठी, बापू पठारेंसाठी नाही, आपल्या स्वतःसाठी, आपल्या हक्कासाठी महापालिकेला एक जागा करण्यासाठी आपल्याला तिथे जायचंय. आणि एक दिवस फक्त अर्धा दिवस आपल्यासाठी, म्हणजे एक दोन तासासाठी त्यांच्याकडे जायचं, आपण निवेदन द्यायचं, लेखी घ्यायचं आणि निघून यायचं. आपल्याला काय गोंधळ बिंधळ काय करायचं नाही, घोषणा द्यायच्या नाही, आपला शांततेचं मोर्चा राहील. आणि त्यामध्ये फक्त आपल्याला दाखवायचं की आम्ही सगळे आलो आलो आहोत, तुम्ही आमचे प्रश्न सोडवा, हेच दाखवायचे. त्यामुळे असं काय आंदोलन नाही की आरडा वरडा कुठं काय कुणाला अटक करा, असलं काय नाही. शांततेच्या मार्गाचं आंदोलन आहे. आपण नेहमीच शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आलेलो आहोत आणि काही दंगा बिंगा करून काय फायदा होत नसतो. कुठं लोक म्हणजे त्रास देतात कुणाला, जनतेला, तसलं आपल्याला काय करायचं नाही. एक दिवस जाऊन महापालिकेला आपल्याला आयुक्तांना हलवायचं की तुम्ही आम्हाला लेखी द्या, आम्ही तुमचं आम्ही आंदोलन सोडतो, नाही तर आम्ही इथंच बसतो.
तुम्ही इथंच बसा, असं करायचं. कुणी बाहेर जाणार नाही, सगळ्यांनी तिथं राहा, थांबा म्हणायचं. एवढ्या लोकांना आम जनता गेल्यावर पोलीस बी अटक करू शकत नाही. कारण आकडे साहेब अटक करतात असे, असं कधी घडलं की दहा पाच हजार लोकांना अटक केली, मोर्चा काढला म्हणून, असं कधी होत नाही. तर लक्षात ठेवा, आपण शांततेच्या मार्गाने आंदोलन करणार आहोत. ते आपण सर्वांनी यावं अशी विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना नवरात्राच्या, दसऱ्याच्या आणि दिवाळीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय माताजी.
सर, एक विनंती आहे, आज ज्येष्ठ नागरिक दिन आहे, मग आम्हाला ज्येष्ठांसाठी एखादं मंदिर कुठंतरी जागा द्यायची.
हम्म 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 हो, करणार आहे आपण ज्येष्ठ नागरिक त्यांसाठी विरंगुळा केंद्र करणार आहोत.
विरुंगळा केंद्र.
पण जागा काय झाल्या आपल्याकडे अजून ताब्यात नाही आल्या. त्या पी एम आर डीच्या ताब्यात येते, महापालिकेच्या ताब्यात येतील काय जागा. पण आता कसं होतं, तुम्ही राहता इथं, विरंगुळा केंद्र दिले पार ते तिकडं एक दोन चार किलोमीटर, तुम्ही जात नाही तिकडे, मला माहिती आहे. खराडीमध्ये एक दोन विरंगुळा केंद्र बांधले, लोक जात नाही इकडले तिकडं, लांब असल्यावर लोक जात नाही.
हा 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 लांब असेल तर जायचं.
तर त्या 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 परिसरामध्ये वेगळ्या पद्धतीने आपण महिलांसाठी सक्षमीकरण म्हणून एखादं केंद्र बांधलं, तिथं बी महिला वरती हे करतील तर खाली आपलं ज्येष्ठ नागरिक बसतील, अशा पद्धतीने आपण करूया.
ज्येष्ठ नागरिक म्हणून तुम्ही सत्कार करा ना काही कोणी आपले काका
त्यांचा सत्कार कर, सत्कार.
द्या इकडं.
या. ज्येष्ठ नागरिक म्हणून जेवढे हो काका या.
आज ज्येष्ठ नागरिक दिनाच्याही सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो मी.
ज्येष्ठ नागरिक दिन आहे आजचा, तर ते तुमच्या हस्ते.
आणि ताई, मी ज्येष्ठ नागरिक आहे.
हो ना, <laughs> म्हणूनच मी ज्येष्ठांकडे विनंती केली की आम्हाला.
हा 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 हा.
हो.